जय जगदंब. ओम नमो नारायणाय सिद्धपुरुषाय ब्रह्मीभूत योगिराज हंसतीर्थ स्वामी महाराजाय नमो नमः. देवी सुरेश्वरी भगवती गंगे त्रिभुवन तारिणी तरल तरंगे शंकर मौली विहारिणी विमले मम मतिरास्तां तव पदकमले. आज गंगा दशहरा तृतीय दिवस. आज आपण मंदाकिनी महात्म्यामधील तिसरा अध्याय श्रवण करणार आहोत. गंगेचं महात्म्य श्रवण केल्याने काय फलप्राप्ती होतीये, परमपूज्य सद्गुरू आप्पा महाराज आपल्या भजनामध्ये ते पद म्हणतात, गंगा गंगा वाचे स्मरा सकल पापे जाती भंगा. पापक्षयाचं गंगेचं स्मरण केल्यानंतर पापक्षालन होतंय, पापातून मनुष्य मुक्त होतोय, एवढं सामर्थ्य गंगेचं आहे. आणि सद्गुरूंनी आपल्याला हे अप्रतिम असं मंदाकिनी महात्म्य स्तोत्र हा ग्रंथ आपल्याला दिलाय. तर सर्वांनी याचं श्रवण चिंतन मनन केलं पाहिजे. आज आपण तिसरा अध्याय श्रवण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री रेणुका मातायै नमः. श्री गंगा मातायै नमः. ऋषी बोलती सुतासी गंगा महात्म्य कथन करी आम्हासी, जेणे दूर होतील पापराशी तेची कथन करी गा. ज्येष्ठ मास पूर्व कालात कोण उद्धरले सांगा समत, दान पुण्य काय करावे देख हेची कथन करी गा. जे जे ऐकावे तितुके थोडे मन तल्लीन होते गडे, भागीरथीचे उपकार गाडे गंगा आणली पृथ्वीवरी. ऐकोणी ऋषीचे उत्तर सूत सांगती गंगा महात्म्य थोर, श्रवण करा हो प्रेम भर गंगा महात्म्य ते. बिहार प्रांताचे ठाई भागीरथी तिरी पाही, गर्गाचार्य उपाध्यायी पुराण सांगे प्रेम भरे. दशहरा ज्येष्ठ मास गंगा महात्म्य विशेष, सांगे लोका कौतुकास प्रेम भरे रस भरित.
दहा दिवस आचरणे वागावे, धर्म न्याय नीती चालावे, ब्रह्मचर्य मौन पाळावे, उपवास करावे एक भुक्त, भूमी शयन करावे, गंगा नाम अखंड जपावे, स्नान गंगेचे करावे, न मिळाल्यास स्मरणोदकी गंगेचे आवाहन करुण पाणी कलशी घेऊन त्याची पूजा करावी जाण, सर्व पातके दूर होती. दहा दिवस पर्वकाली जाण विष्णूची पूजा करावी प्रेमे करुण, गंगोदके घालावे स्नान, तेने पापू दूर होय. तैसेच शंकराची सेवा, शक्ती आराधावी प्रेम भावा, आराध्य दैवत आळवावा नित्यनेमे करुणया. दहा दिवस दहा रस घेऊनी अभिषेक करावा देवा लागुणी, पत्र्या पुष्पे वाहुनी धूप दीप नैवेद्य दाखवावा, पंचारती करुण मंत्रपुष्प वहावे जाण, द प्रदक्षिण घालावे अष्टोत्तर शतजान, स्तुतिस्तोत्र म्हणावे. ऐसी पूजा झाल्यावरी सुशील ब्राह्मणा ते पाचारी पूजा करावी आनंदे भरी, गोदान करावे प्रत्यक्ष दो गोदान करण्या शक्ती नसे अंगी जाणा, तरी पयधेनू घृतधेनू करावी कराव्या दाना यथाशक्ती प्रमाणे. सुवर्ण धेनु, रौप्य धेनू, फलधेनू, पुष्पधेनू, तंदुल धान्य धेनू, रसधेनू यथाशक्ती अर्पाव्या. पयधेनू म्हणजे जाण दुग्ध घ्यावे कलश भरून, गोस्वरूपी पूजा करून यथाशक्ती प्राजप्त्या टाकून दान करावी ब्राह्मणा. याच रीती सर्व धेनूची पूजा करावी, शक्ती असल्या प्रत्यक्ष गौ अर्पावी, काया शुद्धी करावी गंगा स्मरण करून या. ऋषी बोलती सुतासी, पुष्पधेनूचा प्रकार सांगावा आम्हासी, कोणी केली दानासी कोण उद्धरला असे. ऐसा ऐकता प्रश्न उत्तर देती सुत, लक्ष देऊनी ऐका सर्वत्र, सांगतो तुम्हा प्रेम भरी. तोची प्रकार उदैक ऐकावा तुम्ही सकळिक, गंगा स्मरा अखंडित पर्वकाळी सम्यक. तेने उद्धार होईल जीवे, सार्थक देही साधावे, सावधपणे राहावे, शरण जावे सद्गुरुसी. दहा दिवस दहा रस कोणते, ऐका श्रोते साक्षेपे, दोष जातील देखे, गंगा सामर्थ्ये करोणी. पहिले दिवशी असावे पय, दुसरे दिवशी दधी होय, तिसरे दिवशी घृतगाय, चौथे दिवशी मध घालावा. शर्करा पाचवे दिवशी, सहावे इक्षुरसासी, सातवे केळवणासी, आठवा अच्युत रसासहितो, नववे गंधोदक अत्तरासी, उष्णोदके शुद्ध स्नानासी, दहावे गंगोदकेसी स्नाने घालावी प्रेम भरे. शंकरासी बेलपत्र, निर्गुडी आणि शतपत्र वहावे कमलपत्र प्रेम भरे करोण्या. विष्णुसी वहाव्या तुळसी, जाई जुई मालती पत्रासी, अगस्ती पत्र जांबुदीसी, कोमल आवळी पत्रासी वहावे. गणेशासी दुर्वापत्र, मांदार आणि केतकी पत्र, शमी बेल पंचक पत्र हेही पण अर्पावे. अंबेसी अर्पावे रुईपत्र, बदरी केवडा फेल बेलपत्र, चंपक अगस्ती शमीपत्र नाना पत्री वहाव्या. सूर्यासी अपामार्गपत्र, तुळसी दुर्वा बेलपत्र, जाई जुई जासवंदी देख नाना पत्र्या वहाव्या. ऐस्या पत्र्या वाहिल्यावरी मग फुलांचा भडीमार करी, सुगंध दरवळे पूजा भीतरी सुप्रसन्नता येतसे. जाई जुई मोगरा, गुलाब कनेर कागडा, जासवंदी मांदार केवडा, ऋतुकाल पुष्पे वहावी. फुले वाहिल्यावरी धूप लावावा सुगंधी तरी, दीपरांगा नक्षीदारी प्रेम भरे लावाव्या. मग देवासी अर्पावे नैवेद्य, श्रीखंड बासुंदीपुरी देख, केशरी भात जिलबी सुरेख, नाना पक्वान्न अर्पावे. इति श्री मंदाकिनी महात्म्य कृष्ण तनय हरिविरचित प्राकृव्या तृतीयोध्याय गोडः. श्री जगदंबार्पणमस्तु. गंगा माता की जय. राजाधिराज योगीराज हंसतीर्थ स्वामी महाराज की जय. सद्गुरु अप्पा महाराज.